36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात महानगरपालिकेने आणि उपायुक्त कार्यालय यांनी शहागंज बाग येथील अतिक्रमण करणाऱ्यांविरुद्ध कारवाई केली आहे. औरंगाबाद स्मार्ट सिटी अंतर्गत शहागंज येथील अतिक्रमण काढून ते वाहतुकीसाठी खुले करण्यात येईल. महानगरपालिकेने काल शहागंज येथील व्यापाऱ्यांना अतिक्रमण काढण्याचे आवाहन केले. सकाळी शहागंज बाग येथे बुलडोझरने अतिक्रमण काढले. काल बऱ्याचशा व्यापाऱ्यांनी अतिक्रमण स्वतःहून काढून घेतलंय, तरी काही व्यापाऱ्यांनी अतिक्रमण नाही काढले तर स्वतः मनपाने आज सकाळी त्या व्यापाऱ्यांचे अतिक्रमण बुलडोझरने काढले. यावेळी पोलीस प्रशासन आणि ट्रॅफिक पोलीस उपस्थित होते. उपायुक्त कार्यालयाचे अधिकारी यांनी सांगितलंय, शहागंज बाग अतिक्रमणावर कारवाई केल्यावर जे काही सामान आहे जर ते व्यापाऱ्यांनी स्वतःहून नेले नाही तर ते मनपा जप्त करून घेईल आणि अतिक्रमण काढून ती जागा वाहतुकीसाठी खुली करण्यात येईल. तसेच यापुढे जर अतिक्रमण केले तर या प्रकारे काढण्यात येईल असं व्यापाऱ्यांना सांगण्यात आलंय. तसेच आपली जेवढी दुकानांची जागा आहे तेवढ्यातच राहावे, दुकानांसमोर अतिक्रमण करू नये, नाहीतर पुढेही अशा प्रकारे कारवाई करण्यात येईल. शहरात ज्या पण बाजारपेठात व्यापाऱ्यांनी अतिक्रमण केलंय त्यांच्याविरुद्ध सुद्धा कारवाई करण्यात येईल. ते पैठण गेट असो किंवा गुलमंडी, तरी सर्व व्यापाऱ्यांनी रस्त्यांवरचे अतिक्रमण काढून घेणे आणि ज्या गाड्या वर्षानुवर्षांपासून रस्त्यावर उभ्या आहेत त्या गाड्या रस्त्यावर काढून घेण्यात याव्या असं पोलिसांद्वारे आवाहन करण्यात आलंय. तसे झाले नाही तर त्या गाड्या जप्त करण्यात येईल. औरंगाबाद स्मार्ट सिटी असून जर या अशा प्रकारे अतिक्रमण होत असेल तर अशा प्रकारे कारवाईही होईल. या अतिक्रमणामुळे खूप ट्रॅफिक होत असते, त्यामुळे अतिक्रमण काढणं गरजेचं होतं असं यावेळी सांगण्यात आलंय. तसेच अतिक्रमण विरुद्ध कारवाई करणाऱ्या मनपा उपायुक्त कार्यालय अधिकारी आणि पोलीस प्रशासनाचे अधिकारी यांच्याशी आमचे जिल्हा औरंगाबाद प्रतिनिधी समीर शहा यांनी संवाद साधलाय. तर बघूयात ते काय म्हणाले.
वाहतुकीला अडथळा करणाऱ्या ज्या आपल्या आस्थापनाने ज्या काही केलेलं अतिक्रमण केलेलं आहे ते महानगरपालिका आणि पोलीस आयुक्तालय आणि वाहतूक शाखा यांच्या संयुक्त कारवाईने हे काढत आहोत आम्ही. त्या ठिकाणी आता ह्याच्या पुढची आमची जी प्रोसिजर आहे की हे विनाकारण जे थांबलेल्या गाड्या आहेत वर्षानुवर्ष, त्या देखील गाड्यांना आम्ही आता आपण आवाहन करत आहोत त्यांना त्या आपण तात्काळ काढून घ्याव्यात, अन्यथा त्या आम्ही जर जप्त करून त्याच्यावरती पुढची लिलावाची कारवाई करणार आहोत. आता हा रस्ता देखील आम्ही सुरू करून त्या ठिकाणी स्मार्ट सिटी अंतर्गत आम्ही टेम्पो ट्रॅव्हल्स जे पब्लिकला जे जाणार आहे म्हणजे जी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही चालू करणार आहोत. आणि परत या ठिकाणी असं कोणी अतिक्रमण केलं तर त्यावेळी आम्ही हायगे करणार आहोत, त्याच्यावर कायदेशीर कारवाई करत आहोत.
शहागंज भागामध्ये अतिक्रमण अतिक्रमणाविरोधात कारवाई करण्यात आली. याच्यामध्ये पोलीस प्रशासनाने आम्हाला सहकार्य केलं. तसेच या ठिकाणी वाहतुकीस मोठा अडथळा होत होता, नागरिकांचे तसेच व्यापाऱ्यांच्या तक्रारी होत्या आणि रस्त्यावरचे जे जे अतिक्रमण आहेत, जे रस्त्यावर वाहतुकीस अडथळा ठरतात, त्याला कायद्याप्रमाणे कुठेही नोटीस द्यायची गरज नसते. त्यामुळे इथे यांना पूर्वसूचना आपण दिल्या होत्या, परंतु तरी देखील त्यांनी अतिक्रमण काढून घेतले नाही. त्यामुळे आज आपण काही प्रमाणात अतिक्रमणं काढलेली आहेत आणि ही कारवाई नियमित असणार आहे. पोलीस प्रशासन देखील आमच्यासोबत असणार आहे. त्याच्यामुळे या परिसरामध्ये तसेच गुलमंडी असेल, पैठण गेट असेल, संपूर्ण बाजारपेठांमध्ये महानगरपालिकेच्या मार्फत कारवाई करण्यात येईल आणि ही कारवाई माननीय आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत सर यांच्या आदेशावरून तसेच आमचे सौरभ जोशी ॲडिशनल कमिशनर यांच्या आदेशावरून करण्यात आली आहे.
सर, नोटिस उनको कितने दिन पहले दी गई थी?
मी आत्ता सांगितल्याप्रमाणे कायद्यानुसार जे रस्त्यावरचे अतिक्रमण आहेत त्यांना कुठेही नोटीस द्यायची गरज नसते, परंतु आम्ही त्यांना तोंडी वारंवार सूचना दिलेल्या आहेत, त्यानुसार ही कारवाई करण्यात आली.
चलिए, इसके बाद अभी अब शाहगंज में तो इसके बाद कौन सी?
यानंतर शहागंजचा भाग संपल्यानंतर गुलमंडी असेल, पैठण गेट असेल, संपूर्ण जो काही बाजारपेठांचा भाग आहे, ज्या ठिकाणी वाहतुकीच्या समस्या येतात त्या ठिकाणी कारवाई करण्यात येईल.
महानगरपालिका आणि पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने आपण आज या ठिकाणी शहागंज या परिसरात अतिक्रमण हटाव ही मोहीम राबवली होती. कारण आपण जे काढतोय आता, जसं मगाशी सरांनी सांगितल्याप्रमाणे, हे अतिक्रमण काढण्याकरिता कुठल्याही नोटीसची आवश्यकता नाही आहे. यांना ज्या ठिकाणी गाळे दिलेले ते गाळ्याच्या पुढे जवळपास 8 ते 10-10 फूट त्यांनी आपलं बस्तान मांडलेलं आहे आणि त्यानंतरसुद्धा हे सर्वसामान्य जनतेला येण्या जाण्यासाठी जो वाहतुकीला अडथळा होत होता, ते सर्वसामान्य लोकांचीच अडचण होती आणि सर्वसामान्य लोकांच्या जनतेची हाक होती. बऱ्याच वर्षांपासून हा मुद्दा प्रलंबित होता, परंतु सध्या आता महानगरपालिकेचे आयुक्त सर, आमचे पोलीस आयुक्त सर यांच्या संयुक्त चर्चा आणि बैठकीतून हा सोल्युशन काढलेला आहे. त्याला ॲडिशनल कमिशनर जोशी सर आहेत, अजून सरसुद्धा आहेत, मंगेश सरसुद्धा आहेत, त्यांची पूर्ण टीम आहेत आणि आमचं पोलीस प्रशासनसुद्धा या ठिकाणी हजर आहे. दोघांची संयुक्त कारवाई. तर मला माझी सर्व जनतेला एक आव्हान वजा विनंतीसुद्धा राहील की आपण अतिक्रमण करून सर्वसामान्य जनतेला कृपा करून वेठीस धरू नका किंवा त्यांना त्रास होईल, वाहतुकीला अडथळा निर्माण होईल असं काही कृत्य करू नका. आणि ही कारवाई जी आज आम्ही सुरू केलेली आहे, इथून पुढे ही सतत राहील, जेणेकरून सर्वसामान्य जनतेला वाहतुकीला येण्या जाण्याला कुठली अडचण येणार नाही.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी समीर शहा, औरंगाबाद.